केतकी चितळे हिला जे आहे परळीमध्ये ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये त्या ठिकाणी बोलविण्यात आलेलं होतं. ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये बोलत असताना केतकी चितळे हिने जे वादग्रस्त विधान केले व जाती समाजांमध्ये जे तेढ निर्माण करण्याचं वातावरण तिने केलं. त्या ठिकाणी बोलत असताना केतकी चितळे हिने अॅट्रॉसिटीबद्दल एक वक्तव्य केलं. अॅट्रॉसिटीबद्दल बोलत असताना ती म्हणाली की काही लोक जे आहेत अॅट्रॉसिटीचा वापर धंदा म्हणून करत आहेत, म्हणजे त्या अॅट्रॉसिटीचा वापर जे आहे पैसा कमविण्यासाठी करत आहे. या प्रकारचं धक्कादायक वक्तव्य तिने केलं आणि त्यानंतर तिचा तो व्हिडिओ आहे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यावरती अनेक जाती समाजाचे लोक जे व्यक्त झाले. त्यासोबत तिने मराठा समाजाला देखील त्या परिषदेमध्ये टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता जे आहे सर्व समाजातील लोक जे आहेत केतकी चितळे विरोधात व्यक्त होत आहे. अशा असताना जे आहे बहुजनवादी संघटना समोर आल्या आणि त्यांनी जे आहे अनेक ठिकाणी जे आहे अनेक पोलीस स्टेशनमध्ये निवेदने देखील दिलेले आहे. केतकी चितळे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावं, तिला लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशा प्रकारची मागणी जी आहे केली जात आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्यासोबत तुम्हाला सांगू इच्छितो की केतकी चितळे व तिच्या कार्यक्रमाचे आयोजक आहे यांच्यावरती कधी अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन दोघांनाही अटक होऊ शकते. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.